स्वागत आहे तुमचं माझ्या Queen Fashion designer या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत मटका गळा कसा शिवायचा आहे आणि पलटी कसा करायचा. तर तुम्ही बघू शकता मी कटिंग करून घेतलेली आहे मटक्या गळ्याची आणि खालच्या साईडने अशी स्टिच लावलेली आहे. एक एक शिलाई आपण मारून घ्यायची आहे. आपण तिथे आता कट्स देणार आहोत छोटे छोटे, जेणेकरून आपली फिनिशिंग छान येणार आहे. आता आपण याच्यावरती एक छान शिलाई लावून घेणार आहोत, दाब टिप टाकून घेणार आहोत आपण.
तसं नाही खाऊ बाळा, येणार आहे का तू? ए बाळा, तसं खात्यात का?
दाब टिप टाकून घेतल्याच्या नंतर आपण जे अस्तर जे आहे आपलं त्याला आपण एक कच्ची शिलाई देणार आहोत.
पागल पागल सारखं खाताय. आम्ही बघ कैसा खाता ते.
त्याला मी पायपिंग करणार आहे म्हणून तो गळा मी पलटी करून घेतलेला नाही आहे. ते ब्लाऊज ब्लाऊज गुलाबी रंगाचा आहे आणि साडी अशी हिरवा हिरवा मोरपंखी कलरची साडी आहे, हिरवट हिरवट जरा थोडीशी, म्हणून मी मोरपंखी कलरने त्याला पायपिंग करणार आहे गळ्याला. पाहू शकता तुम्ही, हे आपली एक शिलाई लावून झालेली आहे. आता आपण हे मोरपंखी कलरचं जे साडीचं जे थोडंसं एक्स्ट्रा फॅब्रिक मी कट केलेलं होतं ते आपण अशा पद्धतीने एक एक दीड इंचाची पट्टी काढून घेणार आहोत आणि जर दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित लावून घेणार आहोत गळ्याला. ही मी अखंड पट्टी काढून घेतलेली आहे. जे उरलेले तुकडे असतात ते सुद्धा जोडून तुम्ही घेऊ शकता, पण माझ्याकडे अखंड पट्टी असल्यामुळं मी ती डायरेक्ट अखंडच पट्टी घेतलेली आहे, त्याला जॉईंट वगैरे कुठं दिलेलं नाही आहे. आपण आता ये इथे देखील कट मारून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपल्याला जस जसा हवा असेल तसा छोटा किंवा थोडासा मोठा किंवा नॉर्मल साईजमध्ये जसा हवा असेल त्या तसा तुम्ही गोट तशी पलटी करून घ्यायची आहे ती पट्टी आणि त्याप्रमाणे टिप द्यायची आहे.
ते बंद कर, सर पकडे पलीकडे पकडे ते काढ आप काय शिकवलं रे? शिवम, ए प्रिया, स्कूल में क्या सिखाया और स्कूल में क्या क्या सिखाया?
बघू शकता तुम्ही, आपला गोट खूप छान आलेला आहे. याच पद्धतीने तुम्हीही करा. आता आपण मध्ये टक्स देणार आहोत. टक्स हे मधोमध घ्यायचं आहे, जे आपलं शोल्डरचं सेंटर भाग आहे तिथे मी साडेतीन इंचावरती घेतलेला आहे टक्स, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता टक्स पॉईंटवरती आपण शिलाई लावून घ्यायची आहे, डबल शिलाई मारून घ्यायची आहे आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.